पेन्शन धारकांच्या लढाऊ एकजुटीचा, अरे हक्काची पेन्शन वाढ, अरे हक्काची पेन्शन वाढ, पेन्शनला महागाई भत्ता.
नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आपण आलेलो आहोत मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आणि आपण पाहतोय की सर्व श्रमिक संघटना यांची जी आहे आझाद मैदानामध्ये आंदोलन आहे. कारण हेच आहे की हे जे सर्व जे लोक आहेत ते पेन्शन त्यांची जी आहे ती पेन्शन वाढवण्याबाबत हे आंदोलन आहे आणि प्रत्येक क्षेत्रातले जे कर्मचारी आहेत इथे आझाद मैदानामध्ये आंदोलनासाठी उपस्थित आहेत. तर आपण जे अध्यक्ष आहेत आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल सर, काय विषय आहे एकंदरीत आणि सगळे जे सगळे जे वृद्ध वृद्ध व्यक्ती आहेत ते सगळे आझाद मैदानामध्ये गाठलेलं आहे, काय सांगाल?
आपल्या देशातल्या एकशे शहाण्णव उद्योगातल्या कामगारांनी कष्ट करून ही देश या देशाची जो प्रगती केली त्याच्यामुळं आज भारत महासत्ता होणार आहे, तिसरी मोठी आर्थिक शक्ती होणार आहे, अशा पद्धतीची चर्चा सत्ताधारी मांडत आहेत. पण ज्या लोकांनी पस्तीस चाळीस वर्ष या उद्योगामध्ये काम करून देशाचा विकास केला त्यांना अत्यंत तुटपुंजी पेन्शन या ठिकाणी सरकार देत आहे. ही अतिशय खेदाची गोष्ट आहे आणि त्याच्याकरता आज देशभरामध्ये पंचवीस राज्यामध्ये ई पी एस पंच्याण्णव पेन्शनर हे अखिल भारतीय ई पी एस पंच्याण्णव पेन्शनर समन्वय समितीच्या माध्यमातून या प्रकारचं आंदोलन करत आहेत. प्रॉव्हिडंट फंडाकडे जो निधी आहे त्याच्यावरचं व्याज जरी गेल्या वर्षी वाटलं असतं तर प्रत्येक पेन्शनरला सहा हजार दोनशे पंचवीस रुपये पेन्शन सरासरीनं मिळाले असते, परंतु सरकारनं फक्त सोळाशे रुपयेच खर्च पेन्शनरांवर केलेला आहे. आज आज एक हजार रुपयेपेक्षा कमी पेन्शन घेणारे लोक हे साधारणपणे पंचवीस लाख आहेत. असे एक हजार रुपयामध्ये हे लोक कसं काय स्वतःचं आयुष्य जगू शकणार आहेत? याच्याकडं सत्ताधाऱ्यांची कोणतीही त्या ठिकाणी भूमिका दिसत नाही. आणि तरीही मी एकोणीसशे दोन हजार एकोणीसला रिटायर झालेलो आहे.
आपण कधी रिटायर झालात, कोणत्या क्षेत्रातून?
मी कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून काम करत होतो आणि मला सत्तावीसशे पंचवीस रुपये पेन्शन मिळत आहे.
अच्छा, मग ती वाढलीच नाही? सातवं वेतन वगैरे लागू झालं किंवा आठवं वेतन लागू झालं?
नाही वाढलेली, नाही वाढलेली, नाही वाढलेली, कोणतीही पेन्शन वाढवलेली नाही. ई पी एस पंच्याण्णवमधल्या पेन्शनरांची फसवणूक सरकारनं केलेली आहे. चौदा सालामध्ये ह्या पेन्शनरांचा वाटा कमी व्हावा या पद्धतीचे बदल अच्छे दिनवाल्या मोदींनी केले आणि ह्याच्या विरोधामध्ये पेन्शनरांमध्ये राग आहे. आम्ही वयस्कर असलो तरी आम्ही लढलेले लोक आहोत आणि हेच जर सर या सरकारने चालू ठेवलं तर नाईलाजानं उद्याच्या जिल्हा परिषद पंचायत समिती आणि त्या ठिकाणी जे नगरपालिका महानगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकांमध्ये सुद्धा भाजपच्या विरोधात मतदान केल्याशिवाय पेन्शनर राहणार नाहीत असा स्पष्ट इशारा या ठिकाणी देत आहोत.
बसून घ्या सर्व.
आपण कोणत्या क्षेत्रातून रिटायर झालेला आहात आणि आपल्याला पण अ, किती आता पेन्शन आहे आणि किती वाढीची अपेक्षा आहे?
मी Hindustan Aeronautics Limited supersonic aircraft इथून रिटायर झालेलो आहे. मी तिथे इन्स्पेक्शनमध्ये काम करत होतो, परंतु त्यानंतर मला आत्ता फक्त अठराशे रुपये पेन्शन मिळते आणि ही पेन्शन मी मी दहामध्ये रिटायर झालो आणि त्यावेळेस माझा पगार एक लाख रुपये होता.
कोणत्या साली आपण रिटायर झाला?
परंतु ज्यावेळेस रिटायर झालो दुसऱ्या दिवसापासून मला पेन्शन फक्त अठराशे रुपये मिळते. अशा प्रकारची शे ही जी गव्हर्मेंटची नियोजना नियोजना आहे त्या नियोजनामध्ये आम्ही पूर्णपणे गव्हर्मेंटच्या विरोधात आहोत. आत्तापर्यंत आम्ही दिल्लीमध्ये बरेच आंदोलनं केली, ही गव्हर्मेंट कुठल्याही परिस्थितीत ऐकायला तयार नाही. म्हणून आज आम्ही एक गव्हर्मेंटचा किंवा केंद्र सरकारचा मेन प्रतिनिधी म्हणून राज्यपालांना आम्ही आज निवेदन देणार आहोत आणि हे राज्यपालांचं निवेदन तिथपर्यंत साधारणतः एक महिन्यात पोहोचेल आणि त्याच्यावरती केंद्र सरकार विचार करेल. म्हणून आम्ही परत नऊ आणि दहा डिसेंबरला दिल्लीमध्ये आंदोलन मोठ्या प्रमाणात करणार आहोत आणि त्या ठिकाणी प्रत्यक्ष मोदी सरकार आणि पंतप्रधानांनी दिल्लीमध्ये जंतर मंतरवर आमचं आंदोलन फार मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि त्या ठिकाणी सगळ्या भारतातल्या जेवढ्या जॉईंट संघटना आहेत ई पी एफ पंच्याण्णवच्या, त्या सगळ्या संघटना एकत्र येऊन एकत्रितरित्या आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करणार आहोत आणि कुठल्याही परिस्थितीत आमचे प्रश्न सोडवून घेण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
दिल्लीमध्ये कुठे? एकंदरीत आझाद मैदानमध्ये आता किती अ, ते निवृत्ती झालेले तर लोक इथे अवेलेबल आहेत आणि किती मोठ्या संख्येने त- आव्हान होतं येण्याचं आणि अजून किती असे लोक आहेत की त्यांना पेन्शनचा त्रास आहे?
अजून की आता जवळजवळ की पाचशेपेक्षा जास्त लोक या आझाद मैदानात उर्वरित महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातून आलेले आहेत. आम्ही की वेळोवेळी सतत जिल्हा लेवलला, राज्य लेवलला आणि देशपातळीवर आम्ही सतत गेले बारा वर्ष आंदोलन करतो आहोत की अजूनपर्यंत की सतत आंदोलनं करून की सरकार की कोणत्याही प्रकारची बाब की मानायला तयार नाही. आणि की विशेष म्हणजे ही जगावेगळी स्कीम अशी आहे की आमच्याकडनं पेन्शनसाठी पैसे घेऊन आम्हाला त्याच्या व्याजातनं पेन्शन येणं अशा प्रकारची संकल्पना आपल्या तरी देशात नाही आहे. सरकारच पेन्शन येत असतो, पण पेन्शनसाठी आम्ही आमच्या की रेग्युलर पगारातनं आम्ही आमचे पैसे जमा केलेत. दुर्दैव असं आहे पी एफमध्ये झ जमा केलेत, पेन्शन फंडामध्ये जमा केलेत की दुर्दैव असं आहे की की तेच जर पैसे जर आम्ही जर बँकेमध्ये ठेवले असते तर त्यावेळेला आम्हाला आज जो बँकेतनं व्याज मिळालं असतं त्याच्यापेक्षा कितीतरी कमी म्हणजे निम्माही व्याज की ह्या पेन्शनच्या स्कीममध्ये आम्हाला की मिळत नाही आहे.
पी एफमधनं
आणि त्याच्यामुळं की आज जो आमचा जो पेन्शनर आहे हा तशा दृष्टिकोनातून हवालदिल झालेला आहे. बरीच वर्ष सेवानिवृत्त पंधरा पंधरा अठरा अठरा वर्ष झालेत आणि आज त्यांना अतिशय वाईट बाबीतनं त्यांना जीवन जगावं लागतं आहे. प्रापंचिक त्यांचा जो छळ होतो आहे त्यालाही त्याला तोंड ठेवावं लागतं आहे. तर त्याच्यामुळे त्यांच्या सन्मानाला धक्का बसला आहे. तर त्या दृष्टिकोनातून हे करतो तर सरकारला जाग येत नाही. त्याच्यामुळं आम्हाला की असा म्हणजे संघर्षाचा पवित्रा की आम्ही येत आहो आणि याच्यापुढं आम्ही असं येत राहू.
ज्याप्रमाणे अजून काही लोक आहेत आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी, काय सांगाल सर? ज्याप्रमाणे आता सर म्हणाले की पेन्शनसाठी आपण लढत आहात आणि ह्या आधीसुद्धा आपण किती वेळा जे निवेदनं आहेत कोणाशी सकारात्मक चर्चा केली का, तर त्यांचं मत काय होतं आणि आता पुढची लढणीती काय?
आत्तापर्यंत अनेक वेळेला चर्चा केली, परंतु हे राज्यकर्ते इतके निर्ढावलेले आहेत की ते सर्वसामान्याचा विचार करत नाहीत. दोन हजार चारमध्ये मी रिटायर झालो, त्याच्यानंतर मला बाराशे सत्तर रुपये पेन्शन मिळते. आज तेवढीच पेन्शन चालू आहे आणि आम्ही सातत्याने आंदोलनं करतो आहे. आम्ही एवढी अपेक्षा केली की तुमच्याकडे अनक्लेम अनक्लेम रक्कम जी आहे ती रक्कम जरी तुम्ही या गिर या कामगारांना दिलीत, म्हणजे या पेन्शनर कामगारांना, तरी देखील तुम्ही पेन्शन वाढवू शकता. परंतु या सरकारची इच्छा दिसत नाही. म्हणून आमचं आंदोलन जेवढं आम्हाला तीव्र करता येईल तेवढं करण्याचं आम्ही काम करतो आहे. आणि हे आंदोलन दिल्लीला देखील उद्या अकरा आणि बारा तारखेला, अकरा तारखेला ना नऊ दहा तारखेला डिसेंबरला प्रचंड आंदोलन होणार आहे.
नऊ दहा हजार डिसेंबर.
ज्याप्रमाणे आता सर म्हणाले की आता उद्यापासून तुमचं दिल्लीला आंदोलन असणार आहे, तर त्याच्यानंतर मग असं वाटतंय का तिथे आंदोलन केल्यानंतर काही सकारात्मक होईल?
हे पहा, आज जवळजवळ स उल्लेख आत्ताच उल्लेख केल्याप्रमाणे जवळजवळ अठरा ते एकोणीस वर्ष झाले आम्ही पेन्शनवाढीसाठी सातत्यानं आंदोलन करतो. आम्ही सरकार जी काही मागणी आम्ही पेन्शनवाढीची घेतलेली आहे ती सरकार ती अशी मागणी आहे की सरकारच्या तिजोरीवर एकही पैसा बोजा पडणार पडणारी नाही. त्या प आमचा जो काही कामावर असताना पेन्शन फंड कापून गेलेला आहे त्याचं जरी नुसतं आम्हाला व्याज दिलं तरी आज सात ते साडेसात हजार रुपये पेन्शन आम्हाला मिळू शकते. हा शासनाचा, केंद्र शासनाचा रिपोर्ट आहे, आमच्या मनाला आलं म्हणून सांगतो असं काही नाही. त्याचप्रमाणे याच्यावर दोन हजार तेरा साली एक कोश्यारी कमिटी नेमलेली होती, जे आपल्या यापूर्वी जे काही कोश्यारी म्हणून प आपल्या राज्यपाल होते त्यांच्या अध्यक्षतेखाली को कोश्यारी कमिटी नेमली होती. तिचा रिपोर्ट होता की तीन हजार रुपये पेन्शन आणि महागाई भत्ता ताबडतोब कामगार म्हणजे पेन्शनरांना द्या, पण त्याची देखील अंमलबजावणी केलेली नाही आहे. म्हणून मी या ठिकाणी मी सांगू शकतो की आमचा ति सरकारच्या तिजोरीतला आम्हाला एकही पैसा नको. आमचा जो काही पेन्शन फंडामध्ये फंड गेलेला आहे त्याचं जरी आम्हाला फक्त व्याज दिलं तर सात ते साडे साडेसात हजार आम्हाला पेन्शन निश्चितपणे मिळू शकते. सरकार फक्त आमच्या बाजूनं बोलतं, परंतु परंतु देण्याचं काही म्हणजे कधीच निर्णय घेत नाही. जेव्हा जेव्हा मोर्चा आंदोलन किंवा निवडणुका पुढे असतात तेव्हा फक्त श्रमिक कष्टकरी, मग तो शेतकरी असो, अलीकडेच म्हणजे जी काय लाडकी बहीण आली त्यातूनच ती आलेली आहे. शेतकऱ्याच्या बाबतीत देखील तसं, कष्ट श्रमिक कष्टकरी बाबतीत देखील तसंच, काही वेगळं नाही, फक्त भाषा वेगळी असते.
लाभ जे आता ह्या सरकारबाबतीत बोलायचं झालं तर जेवढं श्रमिक कष्टकऱ्याच्या बाजूला बोलेल तेवढा आम्हाला धोका आहे असं वाटतं. कारण मला ते
पण मग आता अगदीच तोंडावर आले आहे इलेक्शन आणि आता आपण आंदोलन करण्याचं कारण काय? याच्या आधी सुद्धा करावं ना.
बरोबर आहे, आमची मागणी योग्य आहे. आम्ही सरकारकडं मागतो, ती भीक मागत नाही, आमचा हक्क मागतोय. आणि सरकारच्या तिजोरीत त्या हा बी आमचा हक्क मागत असताना एकही पैशाचा बोजा पडत नाही. मग आम्ही हक्क, आमचा हक्क आम्हाला देणं सरकारचं कर्तव्य आहे. कारण आमच्या फंडावर हे आज जो काही त्या नियंत्रण आहे किंवा ताबा आहे,
पण तुम्ही मग आधी का नाही आंदोलन केलं? आता इलेक्शन तोंडावर आलं तर मग काय करत?
आम्ही आम्ही अनेक वर्ष सातत्यानं माझ्या आधीच्या वक्त्यांनी वक्त्यांनी उल्लेख केला, मी पुन्हा उल्लेख करतो की आम्ही प्रत्येक सहा महिन्यांनी किंवा वर्षातून एक ते दोन आंदोलन किमान केंद्र शासना केंद्रस्थानी असतातच. त्याचाच भाग म्हणून उद्याच्या नऊ आणि डिसेंबरला आमचं आंदोलन आहे. आणि आज आम्ही महाराष्ट्रातून फक्त प्रतिनिधी स्वरूपात कॉल दिलेला आहे, कारण वय वयोवृद्ध लोक आहे, तसं म्हटलं तर किमान आठ ते दहा हजार लोक निश्चित आले असते, पण आम्हाला ते करावं करायचं नव्हतं, कारण हे त्यांचं वयाकडे पाहता नाही म्हटलं तरी सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वदपर्यंत लोक आहेत त्या भागीदारी केलेली. त्यांच्या परि त्यांच्या वयाकडे पाहता आम्ही सगळ्यांना कॉल केलेला नाही, प्रतिनिधी स्वरूपात आम्ही कॉल केले नाही. हे लोक पा आता किमान पाचशे साडेपाचशे लोक या ठिकाणी प्रतिनिधी स्वरूपात उपस्थित झालेले आहेत.
ज्याप्रमाणे आपण पाहिलं की हे सगळे जे निवृत्ती जे निवृत्त झालेले आहेत कामातून, प्रत्येक क्षेत्रात ते लोक इथे आंदोलनासाठी आलेले आहेत. कोणाला दहा वर्ष झाली आहे निवृत्ती होऊन, कोणाला पंधरा वर्ष झालेले आहेत, परंतु त्यांना त्यांची जी पेन्शन आहे ती तुटपुंजी पेन्शन आहे आणि त्यामुळे जे आहे त्यांचं जे दैनंदिन आयुष्य आहे ते कुठेतरी त्यांना कठीण झालं आहे. कारण का जरी वय झालं असेल तरी पण ज्या दैनंदिन गरजा असतात त्या पूर्ण नाही होत आणि अनेक वर्ष आंदोलन करूनसुद्धा जे आहे यांची जी मागण्या आहे त्या पूर्ण होत नाही आहेत. त्यामुळे जे पुढचा जो आंदोलन असेल तो डायरेक्ट दिल्लीत असेल. त्यामुळे अशाच नवीन अपडेटसोबत आपल्यासोबत जोडून नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, मुंबई.